नमस्कार. आज आपण एका अ, एका खास शब्दावर जरा बोलणार आहोत, नमो आदेश.
हो, नमस्कार. नमो आदेश. नाथ संप्रदायामध्ये हा शब्द म्हणजे अगदी परवलीचा आहे.
बरोबर. आणि आपल्याला एका व्हिडिओमधून जी माहिती मिळाली आहे त्यानुसार हे फक्त हॅलो किंवा नमस्कार म्हणण्यासारखं नाहीये.
नाही नाही, अजिबात नाही.
यामागे खूप खोल अर्थ आहे असं वाटतंय. तर जरा सविस्तर बघूया का काय आहे?
हो, नक्कीच. नाथ संप्रदायाला जर समजून घ्यायचं असेल तर मला वाटतं नमो आदेश सारख्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत ना, त्यांचा अर्थ समजून घेणं महत्वाचं आहे.
हा.
त्यातून त्यांची श्रद्धा, त्यांचं तत्वज्ञान याची कल्पना येते आपल्याला.
अगदी. आपण बघतो की दोन नाथ योगी किंवा भक्त भेटले की लगेच म्हणतात नमो आदेश, मोठ्या उत्साहात.
हो हो.
पण हे आलं कुठून? म्हणजे याचा उगम काय, नेमका अर्थ काय शब्दाचा?
याची मुळं थेट नवनाथांच्या परंपरेशी जोडलेली आहेत आणि विशेषतः पहिले नाथ म्हणजे कोण, तर आदिनाथ, भगवान शिव.
अच्छा, शिव.
हो, आणि त्यांचेच शिष्य आणि नवनाथांचे आदिगुरू ते म्हणजे मत्स्येंद्रनाथ.
हां.
तर यातला नमो, त्याचा अर्थ सरळ आहे नमन करणं, वंदन करणं.
बरोबर.
पण गंमत आहे आदेश या शब्दात.
हां.
हा शब्द थेट आदिनाथांशी म्हणजे शिवाशी संबंधित आहे.
हो हो.
त्यामुळे जेव्हा कुणी नमो आदेश म्हणतं तेव्हा ते एका अर्थाने त्या परंपरेचे जे मूळ संस्थापक आहेत आदिनाथ शिव, त्यांनाच वंदन करत असतात.
हं. अच्छा, म्हणजे हा काय फक्त औपचारिक नमस्कार नाहीये मग?
नाही नाही.
पण मग आदेश म्हणजे आपण जसं नेहमी अर्थ घेतो, ऑर्डर किंवा हुकूम, तसा नाहीये का?
नाही, बरोबर पकडलं. इथे तो अर्थ नाहीये.
मग काय अर्थ आहे? हे खरंच खूप इंटरेस्टिंग वाटतंय.
इथे आदेश म्हणजे काय, तर गुरूंकडून किंवा थेट दैवत्वाकडून मिळणारी कृपा, आशीर्वाद किंवा एखादा दिव्य संदेश, प्रेरणा.
अच्छा, कृपा किंवा संदेश.
हो. जेव्हा साधकाला गुरूंची कृपादृष्टी जाणवते ना किंवा दैवी शक्तीचा अनुभव येतो ना, तेव्हा म्हणतात आदेश मिळाला.
हं. हं, हं.
हां, काही जगातला अधिकार वाणीतला हुकूम नाहीये, हा अनुग्रह आहे, कृपाप्रसाद आहे.
बरोबर. हां. समजलं. म्हणजे एक प्रकारचं आध्यात्मिक मार्गदर्शन किंवा होकार मिळण्यासारखं झालं हे.
अगदी.
मग
याचा संबंध आदिनाथांनी घालून दिलेल्या नियमांशी पण आहे का? म्हणजे त्यांनी काही कार्यप्रणाली ठरवली असेल जनकल्याणासाठी?
हो, नक्कीच. ती पण एक बाजू आहे.
हं.
आदिनाथांनी जनकल्याणासाठी आणि अर्थात साधनेसाठी जी एक विशिष्ट कार्यप्रणाली किंवा नियम घालून दिले, त्याला सुद्धा आदेश मानलं जातं.
अच्छा.
म्हणजे ही एक प्रकारची नैतिक आणि आध्यात्मिक आचारसंहिताच आहे बघा.
ओके.
आणि नाथ भक्त या नियमांचं पालन करतात. त्या तत्वांप्रती आदर दाखवण्यासाठी, बांधिलकी व्यक्त करण्यासाठी सुद्धा नमो आदेश म्हणतात.
आणि साधारण काय प्रकारची कामं किंवा नियम येतात यात?
हं. प्रामुख्याने लोकांची सेवा करणं, त्यांची दुःख संकट दूर करायला मदत करणं, ज्ञान देणं म्हणजे हा आदेश एक प्रकारे नाथ संप्रदायाने स्वीकारलेली सामाजिक जबाबदारी पण आहे, एक कर्तव्य प्रणाली आहे.
हं. हं. अच्छा, त्यामुळे नमो आदेश म्हणणं हे फक्त वैयक्तिक श्रद्धेपुरतं नाहीये, ते सामाजिक, आध्यात्मिक कर्तव्याशी जोडलेलं आहे. खूप व्यापक अर्थ आहे त्याचा.
अरे वा! पण मग याचा अर्थ फक्त एवढाच आहे का? म्हणजे तत्वज्ञान, कर्तव्य, की यात अजून काही गूढ आहे? मी असंही ऐकलंय की यात काहीतरी ऊर्जा, शक्ती वगैरे आहे.
हो, ती एक अजून इंटरेस्टिंग बाजू आहे.
या पाच अक्षरांचा संबंध म्हणे पंचतत्वांशी आहे आणि शाबर मंत्र हे काय आहे नक्की?
हो हो काही व्याख्या अशा आहेत की नमो आदेशमधली पाच अक्षरं पाच तत्वांशी जोडलेली आहेत. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश.
अच्छा, पंचमहाभूत.
बरोबर. सृष्टीची मूळ तत्व, त्यांना नमन हाही एक अर्थ यात दडलेला आहे. आणि हो, शाबर मंत्रांशी पण संबंध जोडला जातो.
शाबर मंत्र म्हणजे?
शाबर मंत्र हे जरा वेगळ्या प्रकारचे मंत्र मानले जातात, लोकपरंपरेतून आलेले, जे म्हणे थेट परिणाम देतात, लवकर देतात.
इंटरेस्टिंग.
तर नमो आदेश हे स्वतःच एक मंत्रासारखं आहे असं मानलं जातं.
म्हणजे फक्त अभिवादन नाही, नुसतं तत्व नाही, तर हा एक मंत्र पण आहे.
अगदी. असं म्हणतात की हे शब्द उच्चारल्याने एक विशिष्ट सकारात्मक ऊर्जा, एक शक्ती जागृत होते.
वाह.
काही जण आदी म्हणजे मूळ तत्व शिव आणि देश म्हणजे त्यांचं स्वरूप किंवा त्यांचं क्षेत्र असाही अर्थ लावतात.
हम्म.
त्यामुळे नाथ भक्त जेव्हा नमो आदेश म्हणतात तेव्हा ते केवळ शब्द नसतात उच्चारत, तर एका प्रकारे मंत्राचा जप करत असतात, त्या मूळ शक्तीशी जोडले जातात.
म्हणजे त्या उच्चारणाला साधनेमध्ये खूप महत्व आहे.
हो, नक्कीच, साधनेचा भागच आहे तो.
बापरे! म्हणजे एका छोट्याशा, आपण सहज वापरतो त्या नमो आदेश या अभिवादनामध्ये किती काय काय. आदिनाथांना वंदन आहे, गुरूंकडून किंवा दैवी शक्तीकडून मिळालेल्या कृपेची किंवा संदेशाची ती एक प्रकारे पोचपावती आहे.
आहे. बरोबर.
नाथ तत्वांचं पालन करण्याची वचनबद्धता आहे, जनकल्याणाची जबाबदारी आहे.
आणि
आणि वरून एक शक्तिशाली मंत्रसुद्धा, जो पंचतत्वांशी आणि शाबर विद्येशी जोडला गेलाय.
कमाल आहे, हाय की नाही? एखादा साधकाने किंवा भक्ताने या सगळ्या जाणीवा मनात ठेवून जेव्हा नमो आदेश म्हटला असेल तेव्हा त्याचा प्रभाव किती वेगळा असेल.
खरंय. आणि इथं एक विचार मनात येतो की नाथ भक्त किंवा योगी अनेकदा दिवसातून कितीतरी वेळा नमो आदेश म्हणतात, एकमेकांना भेटताना, मंदिरात जाताना, सहज बोलताना सुद्धा.
काय? हो, अगदी सहजपणे.
मग हा जो सतत उच्चार होतोय, हे फक्त एक रुटीन किंवा औपचारिकता न राहता त्याचा त्यांच्यावर, म्हणजे त्यांच्या मानसिक, भावनिक, आध्यात्मिक पातळीवर काय परिणाम होत असेल?
हाच हाच खरा चिंतनाचा विषय आहे, नाही का?
बरोबर.
स्वतःला सतत त्या आदिशक्तीशी, त्या परंपरेशी, त्या कर्तव्यांशी जोडून ठेवल्याने त्यांच्या अनुभवाच्या पातळीवर काय बदल घडत असतील?
हम्म.
तो केवळ प्रतिकात्मक अर्थाच्या पलीकडचा अनुभव असू शकतो. त्या शब्दांमधल्या शक्तीची ती प्रत्यक्ष अनुभूती असू शकते कदाचित. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.